अजून ऐका, साधू परिग्रह कशाचाही करीत नाही हा सिद्धांत सांगण्यासाठी माऊलींनी वसंत ऋतूचं उदाहरण दिलं, वर्णन केलंय. ऐका. का वसंताची या वाणी आलिया वनश्रीच्या अक्षौहिणी, ती न करी तुची घेणी निघाला तू. अर्थ असा आहे, वसंत ऋतू आल्यानंतर ही वनश्री, या वनराजीला ज्ञानोबरायांनी वनश्री म्हटलंय. साधूचं ते ऐश्वर आहे बरं, अरण्य, एकांतवास, निसर्ग, वनश्री म्हटलं ज्ञानोबरायांनी त्याला. आणि या वनश्रीनं काय केलं, त्या वसंत ऋतूचं आगमन केलं. त्याची सेवा करण्यासाठी ही वनश्री आली. परंतु काही काळ वसंत ऋतू काय टिकत नाही. माऊली म्हणतात काही काळ थोडी सेवा त्या वनश्रीकडून वसंत ऋतून करून घेतली, पण कालांतराने थोड्याच वेळाने न करीतुची घेणी, घेणी न करीतुची निघाला, वसंत ऋतू पुढे निघून गेला. त्यानं ते तसंच त्या ठिकाणी थांबला नाही. इथं वनश्री शब्द वापरलाय ज्ञानोबरायांनी. अजूनही एका ठिकाणी वनश्री शब्द दिलाय माऊलींनी. ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर, ओळगे फळभार लावण्यशी. वन नावाची श्री, ही वनश्री, ऋतुपती म्हणजे वसंत, त्या वसंत ऋतूच द्वार ओळगे, द्वाराची सेवा करते. सुरुवातीला वसंत ऋतूची सेवा करते कोण? वनश्री. फळ भार घेऊन सेवा करते कोण? वनश्री. कुणाची? वसंत ऋतूची माऊली म्हणतात. पण वसंत ऋतू थांबत नाही. तिथं माऊलींनी या वनराजीला, या निसर्गरम्य वातावरणाला श्री म्हटलेलं आहे, वनश्री. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः. सहावा अध्याय बघा, निसर्गाचं काय माऊलींनी वर्णन केलंय महाराज. तिथं मोर असतात, शुद्ध पवित्र असा तो देश असतो, एखादं कुठं तरी छोटेसे महादेवाचं देवालय असतं, हरण असतात, मंजूळ अशा प्रकारचा ध्वनी असतो, पाणी वाहत असतं, झरणे असतात. हे सगळं वर्णन केलंय. तिथं तो एकांतामध्ये जाऊन महात्मा साधना करतो. साधूकडे, संतांच्याकडे आपल्याप्रमाणे गाडी बंगला हे ऐश्वर त्याला प्राधान्य तो देत नाही. त्याला वाटतं वृक्षवली आम्हा सोयरे वनचरी, हे आमचं खरं ऐश्वर आहे. पण या वनश्रीने संत महात्मे संपन्न असतात म्हणून.
श्री संताचे.